पावसाळा सुरू होताच रस्त्यावर खड्डे पडायला सुरुवात झाली आहे. कल्याण पूर्वेकडील चक्की नाका चौकातील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. खड्ड्यांचा अंदाज येत नसल्याने छोटे मोठे अपघात देखील या चौकात होत आहेत. या चौकातून सातत्याने ये जा कराव्या लागणाऱ्या रिक्षा चालकांनी या खड्ड्याचे तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे. चौकात पडलेले खड्डे पावसामुळे आणखी तीव्र झाले असून या खड्ड्यात गाड्या आपटल्याने पाठदुखी, कंबरदुखी सारख्या समस्या उद्भवतात, अशा प्रतिक्रिया रिक्षा चालकांनी दिल्या आहेत. या खड्ड्यात मार्गक्रमण करावे लागत असल्याचे खंत रिक्षा चालकांनी व्यक्त केली आहे.
तुमचं
मारुती कारभारी.
काय सांगाल, या इकडे खड्डे पडलेत, काय त्रास होतो
चौकामध्ये मेन खड्डे पडलेले आहेत, गाड्या पटाकतान आणि मग इथं 100 फुटीला सुद्धा खड्डे पडलेले आहेत. गाड्यांची वाट लागते पूर्ण रिक्षांची. हॅलो,
आणि त्रास पण होतो का? म्हणजे
त्रास होतो, कमरेला त्रास होतो. एवढे खड्डे पडले इथे मेन चौकामध्ये आहेत.
काय वाटतं, काय सांगाल, काय केलं पाहिजे?
चक्की नाका इथे खड्डे बुजवायला पाहिजे.
हिरामन वाऱ्या गांगड.
हा, किती खड्डे पडलेत, काय त्रास?
खड्डे भरपूर पडल्यात, काय करणार आता, नाविलाजानं चालवायला लागतात गाड्या. ना मेंटेनन्स करू का हप्ते भरायचे का काय करायचे, एवढे खड्डे ते भरायला पाहिजे. म्हणजे
रिक्षावाल्यांना काय याचा त्रास होतो ना?
रिक्षावाल्याला त्रास आहे, म्हणजे कमरेचा त्रास जास्त होतो, गाडी पटकते जोरात, कधी सॉकॉप्सर लीक होतात.
100 फुटीला खोदून ठेवलेलं आहे.
100 फुटीला खोदून ठेवला आहे, तिथे खड्डे आहेत, गाडीची तुटफूट होते, वापस आमच्या कमरेला त्रास आहे जास्त.
बाईक सवार पण काय पडतात?
ना बाईक सवार पण पडतात.
त्या दिवशी बाईक.
माझं नाव महमूद खान आहे आणि इथलीच गाडी.
हा, तुम्ही कुठल्या कुठं प्रवास करतात आणि किती खड्डे रस्त्याला आहेत?
भरपूर खड्डे झाले साहेब. गाडीचा मेंटेनन्स करायला पण आम्हाला लय जाड जातो आहे. काय करणार, कसं काय सोडणार? आता धंदा तर करावंच लागणार. एक तर धंदे पाणी नाही, दुनियाभरची गाडी झाली आहे.
काय अपघात होण्याची शक्यता आहे, पाठीचा दुखणं पण पडतात.
पडतात, भरपूर ॲक्सिडेंट झाले साहेब. एवढं झाल्यानंतर पण काय करत नाही लोक. बघा आता पोलीस स्टेशन समोर आहे, समोरच्या समोर एवढे मोठे खड्डे आहेत, कसं काय होणार तुम्ही विचार करा. आता आम्ही गरीब लोक आहे, आम्ही गाडी चालवतो, गाडीचा मेंटेनन्स निघतो आहे, गाडीचा खर्च पण भरपूर आहे. कसं घर चालवायचं आम्ही?